मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला, आमचा आदू चाललाय खेळ. आदू, काय चाललंय बाळा? काय खेळतोय बाळ? गोलबुनी तू. हो का, आमच्या आदूचा खेळ चाललाय. आदू काल गेलता का नाही शाळेत? आमच्या अण्णाने आणल्या शेरडा. हो का, नात करती काय म्हणतात शेरडा. हो का, दिसल्या कसं आहे? हो का, बघती. अय हाय शेरडे, काय म्हणते? हा बर बघ. हो बघती, काय म्हणती? हा इकडे बघ, बर बघ. तो का बघती कशी, दिसले का? ए, इकडे बघ ग. पलीकडली ताय बघा, नाही ती नाराज आहे वाटतं जरा. राडे व्हायची. मित्रांनो, अशा तऱ्हेने मी आलोय शिखर शिंगणापूरहून. रात दोन वाजता पोच झालेलो आहे रातच्या. मी फिरतो इकडे तिकडे ओके मध्ये आणि कुत्रा बसला जन्नत मध्ये. अय कुत्रे, कुत्रे डॉन. हो का? अय डॉन, डॉन इधर देख, डॉन इधर देख, इधर देख डॉन. चलो डॉन की डॉन का इंतजार चल रहा है इधर. आणि काय आमचं कालवाड कालवाड सुटून शिरलो होतो गयात बारका डॉन.
अरे डिझेल उडला असं की काय काल रेसवर पाहिजे तर ट्रॅक्टर हे ना तसा आला डुक्कू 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 काय ते.
नाही नाही, डिझेलच संपलंय अहो त्यातला आबा.
असं ना?
हा.
रेस डायरेक्ट नाही का डिझेल नसल्यावर?
हा, त्यात का पोटात नसल्या वाकर आपल्याला चल वाटन.
रेस आणि तसं आला मनाने.
नुसते रेस अजिबात द्यायची नाही. डिझेल संपल्यावर हळूहळू हळूहळू गेला असेल तिथवर.
हो.
रिझर्ववर म्हणायचं थोडी, रिझर्ववर म्हणायचं थोडक्यात.
कुठं आणला मी फार. त्यावेळी कुठे गाडी?
तिथं ह्याच्यावर ठेवली की तिथं त्या खोक्यावर.
बोर्डावर.
हा, बोर्डावर.
हे गेट बोर्डावर.
अरे त्या त्या चेवीन गाडी लॉक बी होती या.
हो.
मी लॉक केली ती गाडी.
चांगलं भारी झालं मग.
फुल चेवी बसती.
किती आणा नाही.
त्याला किचन आणा एक. लोकांनी होती गाडी त्यांनी पद्धतशीर मध्ये आणायचे एक किचन आणि तीन हाड्या. काय तुझं तर रोजच असतं रे. हा नाटक करतो काय? अंगाळ्या बोले कुई काय?
दादा कसं काय कावडे लय मोठे मोठे बघितले ना तुम्ही?
व्हिडिओ टाकला की राव लय मोठे मोठे.
ना बघितला व्हिडिओ मी तर कावड दाखवली आणि काय
एक अहो एकच कावड नाचत होती तेवढीच.
रेस मध्ये गेला नव्हता तो.
रेस मध्ये जाय कुठं जाता रेस मध्ये? आमची रेस पार माणसाने ढकलून ढकलून आम्हाला जेर केलं खालनं वर जास्त करून. होय आदू. अंक आमच्या अंकुताई चालली शाळेत. अंकुताई टिकली नाही लावली? टिकली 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 कुठं हुकली? अंकुताईच्या आमच्या टिकली सांगावं लागते लावायला. अंकुताईची रोज टिकली हुकती. होय आदू.
हा
आणि तो नव्या गण लावला सणार आहे. गंधी लावत जायचं शाळेत टाकाटक मध्ये.
लगेच अं, पुत-
वाला गण लावून जायचं टिपका फिपका मस्त पैकी जरा शाळेत.
अरे किती
ही गुंडी ही ही गुंडी का लावली नाही?
तो काय गण लावून
थांब इकडे जाऊ.
दादा किती पेट्रोल मध्ये जाऊन आले रे?
हा सातशे रुपयात पेट्रोल टाकलं, त्यात लय पेट्रोल आहे अजून. सातशे रुपयात टाकलं होतं त्यात, मला वाटतं अजून दोन एकशे दोन अडीचशे रुपयाचं असेल त्यात.
न घ्यायचंय पहिले केलं
पहिलीच गेल्या कसला घ्यायचा आहे? खटाखट टाकाटक मध्ये घ्यायचा आहे ना नावाच तो का होईन तिकडे आहे निबू.
असेल काय? हम्म.
किटली आणून दिली त्याला डाव नाही काय नाही
बा बारक्या जायची न कुणाची म्हणजे
बांधायचं कशाने?
माझा तुमच्या पैसे असेल की दावा एकान शिल्लक. <laughs> दि- दिली म्हण- दिली म्हणलं तुम्ही दावा बघायचं न्यायची आणायची. आणि आता काय त्याला दावा नाही दिलं म्हणलं किती दूध तरी पाच लिटरची केटली अर्धी भरली त्या दूध तरी किती काही. होय आज
हा.
शहराला का खतरा आणल्या आणून नाथ भरी माझी. जरा पेंड हे ठेवू नको दोन दिवस तिला.
ठेवू नको.
नको ठेवू
काढतो काढतो काढतो.
पेंड ठेवू नको. दूध कासत उतारतं लय प्रमाणात. ताजी येल्ली असते का नाही लय सुगरस प्रमाणात ठेवू मापा जरा कास वसरस तर नाही कास वसरल्यावर काय ठेवायची ते ठेवू तुला. हा त्या मग म्हणतोय लय ठेवू नको पेंड तिला.
काय काय करत ना?
काय आणलंय बघू. लावू लागला का टिका अजून? बघ बरं आता कसं काय राजबिंडा गडी दिसतो इकडे बघ. ॲट.
ते असल्या डोकं माणसं आहे का?
काय काय कसंच आहे?
काय झालंय? तो का तिथं कहाणी होती की तिथं पलीकडे एक सोमाडी पडलेली तिथं गाईच्या माग. आपल्या आपल्या केटलीला काय बांधायचं झाले? हो का इथं आहे ही नाही की इथं सुद्धा जाऊ का इथं काय काय ते गुंडाळ्याला आहे तेवढी बारकी एक त्यातली कहाणी काढून आणि बांधायची आणि त्याला काय तावा.
देह माऊली माऊली. लयच आया झाल्या गाड्या कोंबड्यांना तर वाईट झारच.
मग काय आता कमी होईल दादा.
हा आमच्या मित्रांनो कोंबड्या एक कोंबडी आणि पंधरा पिलानं त्या मागे चार कोंबड्या चालतात मोकार.
सोळा पिलं.
सोळा पिलं इथं आणि मोक्यात तीन कोंबड्या तर मोक्यात आया झाल्या त्यांच्या.
चार चार पिढ्या घेतात वाटून.
हो त्यांनी भाग पाडल्यात, एक पिलू हिज, एक पिलू, दोन चार पिलं हिजी, दोन चार तिची. आणि चावत्यात उभे रातच्याला दणका असतो नुसतं. होय ताय.
नाही रे दादा, ते काय झालंय बरं का, सगळ्या खुडूक बसले त्यामुळे गोळ झाला सगळं.
हम्म हो का दिसलं का तिकडं? हो पिलं घेऊन हो का इथं गारव्याला बसल्यात ओके मध्ये.
काय कसं का सांभाळण्यात पण सांभाळतात तर खरं मला काय
आता यातली ती खराब अंडी टाकली नाही ते जायची ते ठेवले तयार.
खराब अंडीच म्हणलं टाकून द्यावं आता.
नाही ते एखादा अंड फुटलं इथं थांबू सुद्धा वाटत नाहीत का वास सुटून त्याचा.
ते लई बसायचं तिथं सारखं.
हा हा मित्रांनो कसं झालंय सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण बघा.
हे करू पण.
आणि कसं झालंय नियोजन. आलो राव राती मित्रांनो, रातीच तिकडं शिखर शिंगणापूरवरनं. तिथं काय झोपायची सोय नसल्यामुळं आलो घरीच. म्हणलं काय डोकं लावाय नको लय. दोन वाजले यायला. ही इथं आलोय आता ओके मध्ये. काय नाही दुसरं नियोजन बघा, हेच नियोजन रोजचं, काय नाही दुसरं. असं झालंय ओके मध्ये ना जरा सकाळ सकाळ. आणि आमचा डॉगे काय करतो तिकडे काय माहित, तवा वाड्यात आहे. त्याला काय ना काय सारखं छंद आहे बघ, कुठं जाईन काय वराटतंय बघन. आमच्या तुका भावाची ही शिवरी कसा आहे ना जरा ओके आहे का नाही? तो काय चला कसं काय चिच आहेत हेट मध्ये का नाही आहेत तीच हो. हम्म ओके मध्ये ना जरा झालाय असा दिवस आलं तर सूर्यदेव आलेत वर कासराबर. आणि मी आज फिरतोय बघा ओके मध्ये. काय नाही दुसरं नियोजन म्हणलं आज चला जरा प्रसन्न वाटतंय खूप आज. देवाना जाऊन आल्या प्रसन्न प्रसन्न होती निजदाता. हो का चालतंय असं. हो ओके मध्ये काय करता मित्र हो. आमच्या अण्णाचा बहिमी कोणती ओके मध्ये. आणि तेव्हा असा ना जरा चाल चाललोय रील काढावं म्हणलं एक दोन. आणि वर इकडे एकांतात काढल्या म्हणजे आवाज येत नाही कडचा. सकाळ सकाळ अपलोड केले म्हणजे ओके काम होते. होय मित्रांनो, दुसरं काय अवकाशी चालू ये ऐसा है कैसा है ऐसा. चलो, लिंबाचे बाग कसे झाले झाड, वाट पॅक करून टाकली यांनीच नियोजन मध्ये. हो का, हो का, हे बोर इकड लिंब खैर इकडं खैर, सगळी झाड पॅक करून टाकले नुसतं. चला मित्रांनो, बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू संध्याकाळच्या भागात.